रायगड जिल्ह्यात महाड शहराजवळ कोकणी घरासाठी 11 गुंठे जागा. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या आजच्या जागेचे जे ठिकाण आहे हे तालुका महाड, जिल्हा रायगड हे आहे. आणि आज आपण महाड रायगड हायवेपासून 1 किलोमीटर अंतरावर तसेच महाड शहरापासून 8 किलोमीटर अंतरावरती वाडीवस्तीजवळ 11 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. वाडीवस्तीपासून हाकेच्या अंतरावरती पूर्णपणे सपाट लाल मातीची ही जागा आहे. या 11 गुंठे जागेचा स्वतंत्र सातबारा नकाशा उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणी लाईटचे खांब जागेच्या जवळ आलेले आहेत. तसेच पाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी बोर करावी लागेल किंवा तुम्ही इथे ग्रामपंचायत नल कनेक्शन देखील घेऊ शकता. मित्रांनो, या ठिकाणी जवळ असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर 1 किलोमीटरच्या अंतरावर छोटे मार्केट आहे, तिथे आपल्याला सर्व बेसिक गोष्टी उपलब्ध होतात. तसेच मोठे मार्केट महाड या जागेपासून 15 मिनिटांच्या अंतरावर उपलब्ध आहे. महाडवरून टुवर्ड्स रायगड किल्ल्याकडे जाताना महाडपासून 8 किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. या जागेपासून रायगड किल्ला 18 किलोमीटर तसेच पनवेल 130 किलोमीटर आणि पुणे 145 किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. महाड रायगड हायवे 1 किलोमीटर, मुंबई गोवा हायवे 7 किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जातो. मित्रांनो, तुम्ही कोकणात वाडी वस्तीजवळ तुमच्या कोकणी घरासाठी एक छोटा प्लॉट पाहत असाल तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. निसर्गरम्य अशा परिसरात ही जागा आहे. उन्हाळ्यात देखील हिरवळ आपल्याला या जागेतून पाहायला मिळते. तसेच या जागेतून खूप सुंदर असा डोंगरांचा व्ह्यू देखील आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, अशा या 11 गुंठे जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती 10 लाख नॉन निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला ही जागा आवडल्यास, घेण्याची इच्छा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. तसेच मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.